घर घर तिरंगा, हर घर तिरंगा.
हर घर तिरंगा, हर दिल तिरंगा, हर मन तिरंगा ही घोषणा यावर्षी पुन्हा एकदा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहे. या अभियानाची जोरदार तयारी सुरू आहे. देशभरात तेरा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान घरोघरी तिरंगा अभियान राबवलं जाणार आहे. नऊ ऑगस्ट पासून या निमित्तानं तिरंगा यात्रा, तिरंगा रॅली, तिरंगा मॅरेथॉन, तिरंगा प्रतिज्ञा अशा प्रकारचे कार्यक्रमही राबवण्यात येत आहेत. त्यासाठी सिंधुदुर्गही यामध्ये मागे नाही. सिंधुदुर्ग नगरीत या निमित्तानं सजावटीला सुरुवात करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी कार्यालय ते ओरोस फाटा यामध्ये सर्कल्सना तिरंगा लावण्यात आले. एवढंच नाही तर इथं ठेवण्यात आलेल्या हंटर विमानाच्या चहूबाजूंनीही तिरंगा लावण्यात आले. मात्र असे पक्षाच्या झेंड्यासारखे तिरंगा लावणे कितपत योग्य आहे असा प्रश्न आता पडतोय. शासनानं काढलेल्या नियमांनुसार हे ध्वज कुठं लावायला परवानगी आहे पाहूया. जिल्ह्यातील सर्व घरांवर तिरंगा फडकवू शकतो. जिल्हास्तरीय किंवा शहरातील महत्त्वाच्या शासकीय इमारतीवर तिरंगा रोषणाई करू शकतो. मोठ्या धरणांवर तिरंगा रोषणाई करू शकतो. पहिल्यांदा शाळा, महाविद्यालय, विद्यापीठ, क्रीडा शिबिरं, राष्ट्रीय प्रसंगी सरकारी किंवा खासगी संस्थांकडून राष्ट्रध्वज फडकवता यायचा. नवीन नियमातील कलम दोन नुसार सामान्य माणूसही आपल्या आवारात ध्वज फडकवू शकतो. मात्र केंद्र सरकारनं दोन हजार बावीस पासून घरोघरी तिरंगा अभियान सुरू केलं. या माध्यमातून या कालावधीत देखील घरावर तिरंगा फडकवण्याची मुभा मिळाली. मात्र सिंधुदुर्ग नगरीमध्ये लावलेल्या तिरंग्यांची सजावट योग्य वाटते का याबाबत तज्ज्ञांकडून माहिती घेतल्यानंतर अशा पद्धतीनं असे सर्कल्सवर तिरंगा लावणं चुकीचं असल्याचं समजतंय. तिरंगा हा केवळ ध्वज नाहीये, तर तो राष्ट्राच्या अस्मितेचं प्रतीक आहे, राष्ट्राभिमान आहे. त्याचा योग्य मान राखणं ही सामान्य नागरिक म्हणून आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. त्यामुळे आता हे असे तिरंगा लावणं नियमात आहे का हे तुम्हीच सांगा.